कुलदेवी, आपले आपले गुरु महाराजला वारंवार नमस्कार असो. राम राम. आडनावचे पहिले पासून तुम्ही पवार, मग आडनाव आपणा चोपडे. चोपडेंचा गोत्र असतो वशिष्ठ ऋषी. गोत्र एक असा असतो की लग्नामध्ये तीर्थाला पिंडदान, घरभरणी, जावळा, अभिषेक, कीर्तन, यज्ञ, भागवत कथामध्ये ब्राह्मण विचारते गोत्र काय? वंश सूर्यवंशी, रामाचा वंश आहे. कुलदेवी तुळजापूर देवी पूजता. मग रेणुका माता माहूरगडची, देवक महादेवाची पूजा खंडोबाची. मूल गाव तुमचा राजस्थान की धरतीमध्ये चित्तोडगड होता. अकरा गावची जागिरी होती चोपडेची, गडी किल्ले. मग तिथून देवगिरी दौलताबाद को आले बाराशे चौऱ्याण्णव साली. तिथे अल्लाउद्दीन खिलजी बादशाह होता, हिंदवावर अत्याचार करत होते. त्या टायमा शंकरराव नामदेवराव यादव बरोबर गळ लढाई केली. त्या लढाईमध्ये रामसिंग चोपडेचा डाया हात आणि डाया पाय कापले, तर बी सत्तेचाळीस मुसलमानला मारून विजय झाले होते. म्हणून मालोजी भाटनं सांगितले की मरे कटे मागं न हटे, म्हणून मराठाचा वतन भेटला. मग अकरा गावची जागिरी केली. चौदाशे सत्तर मध्ये गाव चोपडे तीस गावला गेले. तीस गावला जाऊन मारुतीचा देऊळ बांधला, गडी इटाची बांधली, पाच हिर कणली. आबाजीराव चोपडे त्यांची मंडळी गंगूबाई खामगाव सोनू नोकी, ज्याला दो मुलं झाले, भारतबाई आणि मनाजी. मनाजी बाबा गाव आळंदमध्ये आले विक्रम संवत सोळाशे पंच्याऐंशी मध्ये. या आळंदला येऊन गडी बांधली, गावची माळी पाटलकी गेली होती. मग गोमाजी बाबा त्याला सात मुलं झाले. मग सहा वाडे झाले. तुमचा वाडा विस्तार वंजवाची चौथा वाडा आहे विस्तार भीमाजी पाटील चोपडेचा. भीमाजी राव बाबा यांचे वंशावळीमध्ये विस्तार तियाच्या ती चार मुलं झाले. चार भावांचे चार वाडे. तुमचा वाडा आला विस्तार आसरूजी पाटील, गोपाळाजी पाटील आले विस्तार वंजवाची गाव आळंदगी पायगवांची कन्या, ज्यांचा गिरजू बाबा, बंडू बाबा, भाऊराव बाबा, बेन पार्वताबाई, गंगूबाई, गिरजू बाबा चोपडे यांचे घरतून तानाबाई गाव शेवताचा माहेर बेडखेकी, ज्यांचा देवराव पाटील, संपत बाबा, गणपत बाबा, बेन यांची मंडाबाई, देवराव बाबा, सरूबाई गाव जातवाची हरिगोविंद पवारची कन्या, ज्यांचा नारायण पाटील, विठ्ठल पाटील, बेन गजराबाई, रंगूबाई.
नारायण बाबाची वंशावळीमध्ये अंजनाबाई गाव नरला पर्वतजी गाईड विष्णू पाटील आजीनाथ पाटील सुरेशराव पाटील सत्यभानाबाई गाव त्याला तांदूळवाडी नरसिंगराव चिकटेला दिली. विष्णू बाबा नीताबाई गाव वावरजडीची सखाराम पटाडे ये वैभव ते संभाजीनगरला राहते. सुरेशराव ज्योतिबाई उमरावती जनार्दनजी खमाड पंकजराव खुशीची नोंद झाली. विठ्ठल दादा लीलाबाई पिपळगावची वंडू भोसले ज्याची सुनीलराव योगेश कविता योगेशराव वैशालीबाई बरगदपूर त्यांची घाल नोंद झाली. आणि संपत बाबा ठगनाबाई गाव जळगावचा महेर हरी मेटेची रामदास पाटील लक्ष्मण पाटील दोन भाऊ बहन रुक्मणताई अंजनाबाई ठाबाई आणि अनसुयाबाई रामदास काका सिंधुताई गाव सारोळाची बाजीराव दादा जंगलेची यांचे शैलेशराव पाटील यांनी प्रियंकाबाई प्रियंका ताईला गाव लिल्लोडमध्ये विलासराव आहेर साहेबांची घर दिली. लक्ष्मण बाबा सरपंचा नंदाबाई गाव पीरबावडा माणिकरावजी गाडेकरगी यांचे भाऊसाहेब पाटील बहन दीपालीबाईची नोंद झाली. त्या साली श्री विस्तार वंजवाचे <coughs> बाकार आपणी पोती पूजा नाम गुजली. श्री लक्ष्मणराव संपतरावजी चोपडे उपसरपंच झाले. तारीख एकोणीस अकरा उन्नीस सौ सत्त्याण्णव मध्ये गाव आळंदचे सरपंच झाले. त्या टायमाला देणगी मा पाचशे रुपया एक साडी पी जेवणचा शिजा दिले गाव आळंदमध्ये तारीख तेवीस तीन दोन हजार दो मध्ये दिले. जय जयकार करो देवीला वारंवार नमस्कार करो. राम राम.